मुंबईतून किल्ल्या फिरल्या आणि आज एक एक करीत 7 नेते जिल्हा बँकेत दाखल झाले. काल मुंबईत एका कार्यक्रमानिमित्त मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, पालकमंत्रीसुद्धा एकत्रित होते. याबाबत पालकमंत्री आबिटकर यांनी शासकीय विश्रामगृहात आम्ही एकत्रित होतो, पंढरपूरमधील एका बैठकीचे निमित्त होते असे सांगून याला पुष्टी दिली. याचवेळी गोकुळचा अध्यक्ष शिवसेनेचाही होईल यासाठीही आग्रह असणार आहे असे सांगितले. आज नेत्यांच्या बैठकीत हम सब एक है चा नारा दिला जात असला तरी आतून मात्र काहीतरी वेगळे शिजत असल्याचे दिसते. त्यामुळे शुक्रवारी संचालक मंडळाच्या बैठकीत उघडण्यासाठी दिलेल्या बंद पाकिटातून धक्कादायक नाव समोर येण्याची शक्यता गोकुळच्या राजकारणात व्यक्त होत आहे. महायुतीचा अध्यक्ष करायचा झाल्यास अंबरीशसिंह घाटगे हे प्रबळ दावेदार समजले जातात. आमदार डॉक्टर vinay kore यांनी अमर यशवंत पाटील यांच्यासाठी आग्रह धरला आहे, पण या नावावर नेत्यांचे एकमत अशक्य आहे. घाटगे सध्या भाजपसोबत आहेत, ते अध्यक्ष झाले तर मुश्रीफ यांनाही काही अडचण नसेल. स्थानिक राजकारणात घाटगे मुश्रीफ एकत्र आहेत. हे संदर्भ घाटगे यांचे नाव प्रबळ दावेदार म्हणून पुढे येण्यास कारणीभूत आहे. दरम्यान गोकुळच्या निवडणुकीत अंबरीशसिंह घाटगे हे विरोधात निवडून आले आहेत. ही त्यांच्यासमोरील मोठी अडचण आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.